अनेकदा पावसाळ्यामध्ये काळे ढग दिसतात, त्याच्यात बाष्प आहे असं पण दिसतं, पण पाऊस पडत नाही. ढग तर आहेत, काळे ढग आहेत, बाष्प दिसते त्याच्यामध्ये, तर पाऊस पडत नाही. का होतं? तर जेव्हा पाण्याचा थेंब बनतो, थेंब बनण्यासाठी एक काहीतरी त्यांना सरफेस लागतो, एक पृष्ठभाग लागतो, अगदी छोटासा. त्याच्या भोवती मग हे सगळं बाष्प जमा होत जातं. मग आणखीन बाष्पाचे छोटे छोटे कण एकत्र येत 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 मग थेंब बनतो, मग तो पावसाचा थेंब तो खाली पडतो. अनेकदा अशी शक्यता असते की बाष्प आहे, बाष्पाचे कण आहेत, पण त्याला एकत्र आणण्यासाठीचा जो न्यूक्लियस आहे, जो कण आहे किंवा ज्याला बीज म्हणूयात आपण, पावसाचं बीज म्हणूयात एक ढोबळमानाने, तर ते नसतं.
बीज म्हणूया.
मग ते बीज काय असतं? कधी धुलीकण असतात, कधी एखाद्या क्षाराचा छोटासा कण असतो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे बीजं असतात. किंवा त्या ढगांमध्ये जर आपण अशी बीजं सोडू शकलो तर कदाचित पाऊस पडण्याची शक्यता असते. असं मिठाच्या कणाचं वैशिष्ट्य असं की ते पाण्याला शोषून घेतं. त्यामुळे जर अशा प्रकारचा कण आपण सोडला, अर्थात तो काही मोठा कण नाही, एकदम बारीक कण, एकदम सूक्ष्म कण, तो जर सोडला तर त्याच्या भोवती हळूहळू हळूहळू ते बाष्पाचे कण एकत्र येतात, थेंब मोठा मोठा होत जातो आणि मग तो पावसाच्या स्वरूपात खाली पडण्याची शक्यता असते.